Welcome to Chanakya's current affair initiative. तर काल आपण न्यूज पाहिलीच आहे की Bangladesh मध्ये मिलिटरी कू झाला आणि Sheikh Hasina यांना स्थलांतर करावं लागलं, आपला देश सोडावा लागला because of the military coup. तर इथे दोन हजार अठरापासनं जे स्टुडंटचे प्रो प्रोटेस्ट तुम्हाला पाहायला मिळालेले आहे, दोन हजार अठराला एकदा झालं, then मागच्या चार पाच महिन्यापासनं ते स्टुडंटचे प्रोटेस्ट हे खूप लार्जर अमाऊंटवर पोर करण्यात आले. आणि याच्यामधलं एक one of the main reason काय होतं तर reservation for the peoples. Then the second most reason काय होतं की कुठे ना कुठेतरी यू एसने इनफिल्टरेशन केलेलं आहे in the electoral system of Bangladesh, म्हणजे कुठेतरी डेमोक्रेसीच्या सॉव्हरेनिटीला हर्ट केल्याचा एक आरोप करण्यात आला होता. तर या दोन ते तीन रिझन्समुळे एक जे स्टुडंटचं जे प्रोटेस्ट होतं ते ते लार्जर अमाऊंटला झालं आणि काल त्याचं एक आपण मिलिटरी कूपमध्ये ट्रान्झिशनल होताना बघितलं आणि त्या त्यानुसारच Sheikh Hasina यांनी आपला देश सोडला आहे. तर इथे चायनाचा तर अँगल महत्त्वाचाच आहे, no doubt, but right now U एसचा काय अँगल आहे आणि यू एस कुठल्या फ्रंटवर Bangladesh and the very specially Pacific ओशनमध्ये लढत आहे for the tackling the China and also India also. तर इथे तर नंबर वन ज जे रिझन आहे तर ते सेकंड पाकिस्तान होताना दिसत आहे आपल्या ईस्टर्न फ्रंटियरवर. नंबर टू की प्रोजेक्ट के हा रन होताना दिसत आहे बाय the U S A. आता Project K is in the artificial Christian nation. इथे ख्रिश्चनिटीला कुठे ना कुठे प्रमोट करताना दिसत आहे U S A in the Burma region असेल, म्यानमार असेल, then Bangladesh चे रिजन्स असतील, then आपल्या एरियामध्ये म्हणजे Bangladesh आणि इंडियाची जिथे बॉर्डर लागते नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला प्रोजेक्ट के हा रन होताना दिसतो. नंबर थ्री की try to cut off the India's access to the South East Asia. तर इथे Bangladesh जर का भारताच्या याच्या हातातनं गेला तर कुठे ना कुठे हा जो साऊथ ईस्ट एशियाचा पार्ट आहे जिथे आपल्याला एंट्री करताना दिसतं तर तिथे कट ऑफ होताना दिसत आहे. Then the most important चौथं रिझन काय आहे की U S will soon acquire the Saint Martin Island of Bangladesh. आणि जेव्हा हे आयलंड अक्वायर होईल तेव्हा यू एस याला कन्वर्ट करे ॲज कन्वर्ट करेल as a military base for the purpose of power politics in the Pacific Ocean specially. आणि जेव्हा हे कन्वर्ट होईल मिलिटरी बेसमध्ये तर it will be over power or over reaching for the India and China also. तर ट्राय टू अंडरस्टँड की मिलिटरी बेस हा सध्या ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा आहे, जपानमध्ये सुद्धा आहे, साऊथ चायना सीमध्ये पण तुम्हाला यू एसचा मिलिटरी बेस दिसतो आणि very close to Indian territory कुठेतरी Bangladesh च्या सेंट मार्टिन आयलंडवर पण तुम्हाला यू एसचा मिलिटरी बेस होताना दिसेल. तर इथे सध्या मीन्स जर पाहण्याचा प्रयत्न केला की इंडियाला थ्रेट्स काय काय आहेत, तर number one Himalayan Quad develop झाला बाय the China. तर तिथे नेपाळ जो आपला नेबरहूड पॉलिसीमधला पहिला देश आहे तो गेला. Then Afghanistan is also the part of Himalayan Quad. Then Pakistan तर काही विषयच नाही आहे. Then Sri Lanka also the debt trap in the China आणि Bangladesh चा सध्याचा जो मिलिटरी कू आहे तर तो तर इथे कुठे ना कुठे राईट नाव इंडियाची position he India are the unfriendly, India are covering or circle by the unfriendly proxy foreign proxies countries, right? So uh, this is the uh, whole U S angle. Uh, so let me know your opinion about this in the comment section below. Thank you.